अलिबाग तालुका काँग्रेसने कंबर कसली, प्रवीण ठाकूर यांच्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांची मुंबईत धडक. विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार आहे. आघाडी युतीच्या जागा वाटपाचा तिढा जरी सुटला नसला तरी इच्छुक आणि त्यांचे समर्थक तयारीला लागले आहेत. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी आणि तीही स्वर्गीय आमदार मधुकर ठाकूर यांचे चिरंजीव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनाच मिळावी यासाठी अलिबाग काँग्रेसने कंबर कसल्याचे पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची गुरुवारी मुंबईत भेट घेऊन त्यांना तसे निवेदन कार्यकर्त्यांनी दिले. राज्यात 2019 पासून आघाडीचा फॉर्म्युला वापरून निवडणुका लढवल्या जात आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आता शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, शेकाप आणि इतर घटक पक्ष यांचा महाविकास आघाडीमध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे आघाडीतून आगामी विधानसभा निवडणूक देखील लढली जाण्याची शक्यता आहे. परंतु जागा वाटपाचं गणित अद्याप सुटलेले नाही. रायगड जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघातील परिस्थिती वेगळी आहे. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात मागील निवडणुकीत काँग्रेस, शेकाप, शिवसेना अशी लढत झाली होती. काँग्रेसचा या मतदारसंघात दावा राहिला आहे, परंतु आघाडीचा विचार करता या मतदारसंघात शेकाप देखील दावा करू शकतो. परंतु कोणत्याही स्थितीत अलिबागची जागा काँग्रेसलाच मिळावी असा आग्रह काँग्रेस कार्यकर्त्यांनी धरला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.